नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. BMC लिपिक कार्यकारी सहाय्यक ही पदभरती प्रक्रिया 1846 जागांसाठीची सध्या सुरू असून या लिपिक आणि कार्यकारी सहाय्यक पदभरती अंतर्गत आज दिनांक 11 डिसेंबर 2024 रोजी BMC clerk पदासाठी 3 शिफ्टमध्ये ज्या परीक्षा आहेत या घेण्यात आल्या होत्या. तर तिन्ही शिफ्टमध्ये पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या या तिन्ही शिफ्टमध्ये कशा पद्धतीने प्रश्न विचारण्यात आले होते, आजचा जो पॅटर्न होता प्रश्न विचारण्याचा तो कशा पद्धतीचा होता याबद्दल विस्तारित माहिती आजच्या सेशनमध्ये पाहूयात. तर पाहू शकता यामध्ये बृहन्मुंबई महानगरपालिका लिपिक कार्यकारी सहाय्यक पदभरती यामध्ये BMCचा 11 डिसेंबर 2024 रोजी 3 शिफ्टमध्ये घेण्यात आलेले जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, पॅटर्न आहे, या संदर्भातली महत्त्वाची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर पाहू शकता यामध्ये आजचा जो लिपिक कार्यकारी सहाय्यकचा पेपर झाला, या अगोदर 6 डिसेंबरची जी शिफ्ट होती, 6 डिसेंबरच्या 3 शिफ्टमध्ये ज्या पद्धतीने प्रश्न विचारण्यात आले होते त्याच पद्धतीचा पॅटर्न जो आहे आजचा म्हणजेच 11 डिसेंबर 2024 रोजीचा जो पॅटर्न आहे सेम पद्धतीचा पॅटर्न आहे. 6 डिसेंबरला जो शिफ्ट होती त्या शिफ्टनुसार हा पॅटर्न आहे. पाहू शकता यामध्ये 2023च्या चालू घडामोडी यामध्ये विचारण्यात आल्या होत्या. 2023च्या चालू घडामोडी जास्तीत जास्त यामध्ये प्रश्न होते. जवळजवळ 7 ते 8 प्रश्न जे आहेत 2023च्या आणि 2024च्या चालू घडामोडी GK यावर प्रश्न विचारण्यात आले होते. म्हणजे पाहू शकता जवळजवळ 15 ते 16 प्रश्न जे आहेत हे 2023 आणि 2024च्या चालू घडामोडींवर आधारित प्रश्न आले होते. त्याचबरोबर पाहू शकता या अगोदरचे आपण जे व्हिडिओ केली आहेत चालू घडामोडींवर आधारित 2023च्या आणि 2024च्या यामध्ये जे पुरस्कार आहेत त्याचबरोबर त्यांचे विजेते 2023 आणि 24 मधले, त्याचबरोबर इतर ज्या 2023 मधल्या ज्या चालू घडामोडी आहेत याबद्दलची प्लेलिस्ट आहे एक, तुम्ही चेक करू शकता. यामध्ये व्हिडिओ केलेली आहेत, चेक करू शकता. तेच महत्त्वाचे प्रश्न जे आहेत या GK सेक्शनमध्ये 2023 आणि 2024च्या चालू घडामोडींमध्ये विचारण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर पाहू शकता पॅटर्नमध्ये सगळ्यात मोठा बदल म्हणजे BMCवर फक्त 1 ते 2च प्रश्न यामध्ये विचारण्यात आलेले आहेत. तर पाहू शकता या अगोदरचा जो पॅटर्न आहे यामध्ये BMCवर 10, 7 ते 8, 10 ते 12 अशा पद्धतीने प्रश्न विचारण्यात आले होते. पण सध्या आताचा जो पॅटर्न आहे यामध्ये पाहू शकता आजची 11 डिसेंबरच्या पहिल्या शिफ्टमध्ये फक्त 1 ते 2 प्रश्न जे आहेत हे BMCवर आधारित होते. मुंबई महानगरपालिका जो अर्थसंकल्प आहे, शहर आहे या संदर्भातल्या माहिती आधारित फक्त 2च प्रश्न विचारण्यात आले होते.
तरीसुद्धा जो BMCचा जो पॅटर्न आहे तो कधीसुद्धा चेंज होऊ शकतो. म्हणजे उद्याची जी शिफ्ट आहे पहिल्या शिफ्टमध्ये तुम्हाला 7 ते 8 प्रश्न जे आहेत हे BMCवर विचारले जाऊ शकतात. मुंबई शहर, BMC अर्थसंकल्प. तर यासाठीच तुम्ही जे सेक्शन आहे तो नीट करून जाणं आवश्यक आहे. यामध्ये पाहू शकता पहिल्यांदा तुम्हाला काय चेक करणं आवश्यक आहे, 2023 आणि 2024च्या चालू घडामोडी चांगल्या पद्धतीने तुम्ही विस्तारित पद्धतीने चेक करा, म्हणजे वाचून जा. त्यानंतर BMC संदर्भात BMC सांडपाणी व्यवस्थापन आहे, कचरा व्यवस्थापन आहे, डम्पिंग ग्राउंडबद्दलची माहिती, BMCचं नागरी विभाग आणि नागरी व्यवस्थापन आहे, BMCचा अर्थसंकल्प आहे, मुंबई शहराचे जे महत्त्वाचे जे ठिकाणं आहेत यांची माहिती तुम्ही चेक करणं आवश्यक आहे. या संदर्भात प्रश्न विचारले जात आहेत. आता पाहूयात, हा झाला GK section झाला, जनरल नॉलेजचा सामान्य ज्ञान सेक्शन. आता गणित आणि बुद्धिमत्ता यामध्ये कशा पद्धतीने प्रश्न विचारण्यात आले होते तर पाहू शकता गणित आणि बुद्धिमत्तामध्ये असा एक प्रश्न होता, डावीकडून उजवीकडे येणारे एकूण स्वर आणि व्यंजन किती अंक आहेत, स्वर आणि व्यंजनामध्ये किती अंक येतात अशा पद्धतीचा प्रश्न विचारण्यात आला होता. तुम्ही डावीकडून उजवीकडे येणारे एकूण स्वर आणि व्यंजन मोजले तर याच्यामध्ये किती अंक येतात अशा पद्धतीचा एक प्रश्न आला होता. यानंतर पाहू शकता BMC मध्ये पहिल्यांदाच वेन डायग्राम, वेन आकृती विचारण्यात आली होती. वेन डायग्राम तुम्हाला आठवत असेल, अशा पद्धतीचा जो वेन डायग्राम असतो तो वेन आकृती याबद्दलचे प्रश्न, दोन प्रश्न यामध्ये पहिल्यांदाच जो पॅटर्न आहे या पॅटर्नमध्ये पहिल्यांदाच वेन आकृती, वेन डायग्राम आला होता. त्याचबरोबर वर्तुळावरील एक प्रश्न विचारण्यात आला होता, वर्तुळ देण्यात आलेलं होतं आणि त्याबद्दलचा एक प्रश्न आला होता. दिशावर आधारित प्रश्न आहे, म्हणजेच उत्तरेकडे तोंड करून बसलेली मुले त्याच्यामध्ये जो पहिला कितवा क्रमांक असेल, दुसरा, अशा पद्धतीचा प्रश्न जो आहे ABC टाईपचा हा प्रश्न एक आला होता, दिशावर आधारित प्रश्न होता. अक्षरमाला नंबर सिस्टीम जे आहे गणितामध्ये एक प्रश्न होता. चिन्हांची अदलाबदल जे आहे यामध्ये हा सुद्धा प्रश्न आला होता, एक प्रश्न चिन्हांची अदलाबदल यावर आधारित प्रश्न होता. यानंतर पाहू शकता नातेसंबंध म्हणजे ब्लड रिलेशन, यामध्ये भाऊ बहीण याबद्दलचा जो प्रश्न आहे नातेसंबंध यावर आधारित सुद्धा प्रश्न होता. यानंतर पाहू शकता रांगेतील क्रम, म्हणजे रांगेत जो क्रम देण्यात आलेला आहे त्या रांगेतील क्रमाबद्दलचा एक प्रश्न, दोन प्रश्न होते पाहू शकता, दोन प्रश्न रांगेतील जो क्रम आहे तो क्रम तुम्हाला ओळखण्यासाठीचा प्रश्न होता. अंकगणितावरचे जे आहे शेकडेवारी आहे, त्याचबरोबर नफा तोटा यावरचे विविधचे प्रश्न आहेत, यामध्ये अंकगणितवरचे 3 प्रश्न आले होते. तर अशा पद्धतीने तुम्ही एक्सेप्ट करू शकता की अंकगणितमध्ये कशा पद्धतीचे प्रश्न येऊ शकतात. सगळ्यात जास्त पाहू शकता बुद्धिमत्तावर आधारित प्रश्न जे आहेत जवळजवळ 10 ते 12 प्रश्न बुद्धिमत्तावर आधारित प्रश्न आहेत. सेक्शननुसार चेक करू शकता कशा पद्धतीचे प्रश्न विचारण्यात आले होते.
पुढचा टॉपिक जो सेक्शन आहे मराठी व्याकरण. तर मराठी व्याकरणमध्ये 2 टोपण नावं आजच्यासुद्धा पॅटर्नमध्ये, आजच्या पहिल्या शिफ्टमध्ये जे आहे BMCच्या लिपिकसाठीच्या पहिल्या शिफ्टमध्ये सुद्धा 2 टोपण नावं विचारण्यात आली होती. त्याचबरोबर पाहू शकता पूर्ण कर्मणी प्रयोग जो आहे हा पूर्ण कर्मणी प्रयोगसुद्धा विचारण्यात आलेला होता. प्रयोग ओळखण्यासाठीचा प्रश्नसुद्धा होता. म्हणजे यामध्ये सुद्धा एक प्रश्न होता. हे 2 प्रश्न झाले. इथे एक प्रश्न आहे विरुद्धार्थी आणि समानार्थी शब्द प्रत्येकी एक एक प्रश्न असे 2 प्रश्न यामध्ये आले होते, समानार्थी शब्द आणि विरुद्धार्थी शब्द यावर. यानंतर पाहू शकता वेणीफणी हा जो शब्द आहे, वेणीफणी हा शब्द, या शब्दाचा समास जो आहे, या शब्दाचा समास कोणता हा प्रश्न एक सुद्धा एक प्रश्न यावर आला होता. त्याचबरोबर पानसुपारी हा जो शब्द आहे या शब्दाचा विग्रह करण्याबाबतचा प्रश्न सुद्धा यामध्ये एक प्रश्न विचारण्यात आला होता. पानसुपारी या शब्दाचा विग्रह करा. त्याचबरोबर वेणीफणी तर समास कोणता अशा पद्धतीचा प्रश्न आला होता. यानंतर पाहू शकता उतारा आला होता मराठी व्याकरण, मराठी भाषेमध्ये 5 गुणांसाठी उतारा सुद्धा यामध्ये आला होता. मराठी आणि इंग्रजी दोन्हीमध्ये 5 गुणांचे जे प्रत्येकी 5-5 गुणांचे जे उतारे आहेत हे जवळजवळ ठरलेले आहेत, विचारले जात आहेत BMCमध्ये. पण याच्यामध्ये पाहू शकता वेळ खूप जास्त जात आहे उतारा सोडवण्यासाठी, तरीसुद्धा तुम्ही चांगल्या पद्धतीने तयारी केली असाल तर तुम्ही उतार्यामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीचे गुण घेऊ शकता. यानंतर पाहू शकता वाक्प्रचार, वाक्प्रचारावर सुद्धा एक प्रश्न आला होता. म्हणी, मराठीमधील म्हणी आणि त्याचा अर्थ या संदर्भात सुद्धा एक प्रश्न होता. पुढचा सेक्शन आहे, टॉपिक आहे इंग्लिश ग्रामर. इंग्लिश ग्रामरमध्ये 5 गुणांसाठी उतारा होता. मगाशी सांगितल्या पद्धतीने 5 गुणांसाठी मराठी आणि इंग्लिशमध्ये उतारा देण्यात आलेला होता. काळावर आधारित 3 प्रश्न होते. काळ ओळखण्यासाठीचे 3 प्रश्न आले होते. यामध्ये पाहू शकता एरर स्पॉटिंगसाठी सुद्धा 3 प्रश्न आले होते. म्हणजेच याच्यामध्ये चुकीचा जो आहे, चुकीचं वाक्य ओळखा, चुकीचं स्पेलिंग ओळखा, एरर स्पॉटिंगसाठी 3 प्रश्न होते. रिकाम्या जागा म्हणजेच ए अँड the जे आर्टिकल आहेत उपपदे वापरायची याबद्दलचे 2 प्रश्न होते. यामध्ये 2 प्रश्न होते. समानार्थी शब्द एक प्रश्न आहे. विरुद्धार्थी म्हणजेच सायनॉम अँटीसायनॉमसाठीचा एक प्रश्न प्रत्येकी, म्हणी इडियॉमसाठीचा एक प्रश्न आहे. पाळा जंबलसाठीचे 2 प्रश्न आले होते. तर अशा पद्धतीने हा इंग्रजी जी इंग्लिश ग्रामर आहे हा इंग्लिश ग्रामरचा पूर्ण सेक्शन होता. अशा पद्धतीने प्रश्न आजच्या जी शिफ्ट आहे, पहिली शिफ्ट, दुसरी शिफ्ट, तिसरी शिफ्ट याच्या मुंबई महानगरपालिकेच्या लिपिक कार्यकारी सहाय्यक या पदभरतीसाठी अशा पद्धतीने जो सेक्शन आहे पॅटर्न होता. यामध्ये पाहू शकता मराठी व्याकरणचा सुद्धा पॅटर्न तुम्ही चेक करू शकता आणि त्या पद्धतीने तयारी केली जाऊ शकते.
यामध्ये गणित आणि बुद्धिमत्तामध्ये जास्तीत जास्त प्रश्न हे बुद्धिमत्तावर आले होते. पॅटर्न चेंजसुद्धा होऊ शकतो, अंकगणितावर सुद्धा जास्त प्रश्न विचारले जाऊ शकतात, तरीसुद्धा तुम्ही बॅलन्सनी तयारी करू शकता. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं सेक्शन, यामध्ये 2023-24च्या चालू घडामोडी तुम्ही चेक करा. त्याचबरोबर BMC शहर अर्थसंकल्प आहे, सांडपाणी व्यवस्थापन, BMCचा विभाग, नागरी व्यवस्थापन हे सुद्धा टॉपिक तुम्ही चेक करणं आवश्यक आहे. BMCचं जे चालू घडामोडी विचारले जात आहेत 2023-24च्या, यासाठी व्हिडिओ केलेले आहेत, लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, व्हिडिओ लेक्चर तुम्ही चेक करू शकता. अशा पद्धतीने जो आजचा पॅटर्न होता 11 डिसेंबर 2024 रोजीच्या पहिल्या 3 शिफ्टमध्ये अशा पद्धतीने प्रश्न जे आहे BMC लिपिक पदासाठी विचारण्यात आलेले होते. या संदर्भातल्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.